काँग्रेस आणि आम आदमी पक्षातील चाललेल्या वादांविषयी बोलताना भाजप नेते दामू नाईक यांनी प्रतिक्रिया देत सांगितले की, या दोघांच्या भांडणाचा आमच्यावर कोणताही परिणाम होत नाही. ते पुढे म्हणाले की, भाजप एक संघ असून अमित शाह यांच्या सभेचे उदाहरण हेच दाखवत आहे की भाजप एकजुटीने काम करत आहे.
Sir, clashes between Aam Aadmi Party and Congress, how much benefit it will be for the B J P?
ना, आमी तांचे भितर कितें धुमशणां जालीं तांचे आमचेर कांय फरक पडना, कारण एकसंघ आनी आमी एकठांय आसा हें आमकां दाख दाखोवन दिवपाक जाय जाल्यार वेळोवेळी आमी दाखोवन दिल्लें आसा. माननीय अमीत शाहची पयरची मिटींग हें तें एक उदाहरण आसा. त्या वेळाचेर आमी अपेक्षा केल्ली, आमी पत्रकारां कडेन सांगिल्लें की सरकार डॉक्टर प्रमोद सावंत आसतले आनी पक्ष आसतलो, दोनी बरोबर भारतीय जनता पार्टी आनी हे दोनी बरोबर वता आनी बरोबर वतना थंय वीस हजार लोक थंय जमा जातले आनी थंय विक्रमी गर्दी जाली. अनेक लोकांनी तुमीय पळयल्या बशी कश्यो परत्यो वताल्यो, कोण टर्न मारून कोण पावले ना आनी ह्या स्किमीक पर्क्युलेशनाक भितर पयले शुभ मुहूर्त जालो. नोटिफिकेशन येतलें तेन्ना आयले बरोबर हे सगळे गजाली आसा त्यो आमी करतले. त्या बरोबर ताजे पयलीं सगळ्या पयलीं दिवाळी आसा, बरी जावनी सगळ्यांची दिवाळी रोखडीच जाता.